निफाड तालुक्यातील कसबे सुकेणेच्या वाल्मिकनगर येथील अंगणवाडीत निकृष्ट पोषण आहार विद्यार्थ्यांना देण्यात येत असल्याचा आरोप नागरिकांनी केला. तेव्हा सरपंच उपसरपंचांनी येथे पाहणी केली. कसबे सुकेणे ते कोकणगाव रस्त्यावरील वाल्मिकनगर मंदाकिनी नगर अंगणवाडी असलेल्या विद्यार्थ्यांना संबंधित यंत्रणेने वाटाणे आणि हरभरे हे शिजवून वितरित केले. संबंधित पोषण आहार पालकांनी बघितल्यानंतर वाटाणे आणि हरभरे यांना कीड लागल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळे पालकांनी संतप्त होत थेट अंगणवाडी गाठली. अंगणवाडीतील शालेय पोषण आहाराची तपासणी केली असता वाटाणे आणि हरभऱ्यांना कीड लागल्याचं लक्षात आलं. याप्रसंगी केदू गायकवाड, भारत पवार, सुखदेव सताळे, गोटू पवार, लखन गांगुर्डे, भारत कुमावत, सीमा सोनवणे, सुनंदा गांगुर्डे, संगीता वगैरे या नागरिकांनी किडलेला शालेय पोषण आहार दाखवत यंत्रणेविरुद्ध संताप व्यक्त केला आणि अंगणवाडीला कुलूप ठोकलं.
पोरांनी असं खाऊ घातलं. आम्ही कसं आणायचे पोरं? मग एवढं किडीचं खाऊ घालते आमच्या पोरांना.
किती मुलं आहे टोटल? किती मुलं आहे इथं?
साफ नाही करत.
आणि ज्या गांगुर्ड्या मॅडम आहे ते म्हणतात की मी तो भिजवलेला आहे, त्या मॅडमनी तो बघितला गेला नाही. परंतु आज जे अन्न शिजवलं ते भरपूर मुलांनी खाल्लेलं आहे ते. आणि नाना जाधव याच्या मुलाच्या डब्यामध्ये, या डब्यामध्ये जंतू निघाले आणि अचानक तो मुलगा म्हणू लागला की या डब्यामध्ये पप्पा जंतू आहे. आणि मग दुर्दैव असं की त्या पालकांनी तो डब्बा उघडून बघितला आणि डब्बा उघडून बघितल्यानंतर त्याला कळाले की त्याच्यामध्ये जंतू आहे. आता आम्ही अंगणवाडीमध्ये आलेलो आहे, चौकशी करतोय काय कसं आहे काय नाही. अंगणवाडीमध्ये साफसुथराई सुद्धा नाही आहे. हे जाळे तुम्ही बघू शकता इकडे इकडे. आणि ह्या हे बघा.
पोराचे याच्यात निघाले, चाळून पाहिले, शेवटी फेकून दिलं ते. असे जर पोराला घातले मग याय का इथं काढले मी चमच्यानी. मुंजेबाईला सांगितलं, ते मुंजेबाई म्हणते मी किती निसू म्हणे.
या प्रकरणाची चौकशी करावी अशी मागणीही त्यांनी केली. दरम्यान सरपंच आनंदराव भांडारे, उपसरपंच अनुपमा जाधव, ग्रामविकास अधिकारी रवींद्र आहिरे यांनाही त्यांनी या घटनेची माहिती दिली. तेव्हा सरपंच आणि उपसरपंचांनी अंगणवाडीला भेट देत शालेय पोषण आहाराची पाहणी केली. याबाबतचा अहवाल वरिष्ठांना सादर करावा असे निर्देश ग्रामविकास अधिकारी आहिरे यांनी दिले. किशोर बस्ते, Disha News, कसबे सुकेणे.